ठाकरेंच्या शिवसेनेचं मुंबई महापालिकेवरचं वर्चस्व संपुष्टात भाजप एकोणनव्वद तर शिंदेची शिवसेना अठ्ठावीस जागी विजयी तर ठाकरेंच्या शिवसेनेला पासष्ट जागा मराठी आणि हिंदू महापौर होणार फडणवीसांकडून स्पष्ट पुणे पिंपरी महापालिकेत निवडणुकीत अजित पवारांना धक्का तर भाजपची सरशी विजयानंतर मुरलीधर मोहोळांनी अजित पवारांना रिवसलं पुणे पिंपरीत झालेल्या पराभवानंतर शरद पवार आणि अजित पवार आज एकत्र येणार बारामतीत कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं सोबत येणार ठाण्याचा गड एकनाथ शिंदेनी राखला एकशे एकतीस पैकी जागा मिळवत शिंदेनी बहुमत राखलं शिंदेकडून मतदारांचे आभार नवी मुंबईत सहासष्ट जागी यश मिळवत भाजपची एक हाती सत्ता गणेश नाईकांचा एकनाथ शिंदेंना मोठा धक्का आता वादविवादांना पूर्णविराम शिंदेसोबतच्या शीतयुद्धावर नाईकांची शी प्रतिक्रिया महापालिका निवडणुकांमध्ये असदुद्दीन ओवेसींच्या एमआयएमची जोरदार मुसंडी तब्बल एकशे पंचवीस उमेदवार विजयी संभाजीनगरमध्ये एमआयएमचे तेहतीस नगरसेवक वसई विरारमध्ये हितेंद्र ठाकूरांनी पुन्हा ताकद दाखवली एकशे पंधरापैकी एकाहत्तर जागांवर विजय भाजपच्या पत्रात त्रेचाळीस नगरसेवक अकोल्यातील अकोटफेल भागात भाजपच्या दोन गटात राणा भाजपचे विजयी उमेदवार शरद तुरकरांवर जीवघेणा हल्ला वाहनांची तोडफोड आणि दगडफेक नाशिकमध्ये सेनेच्या पराभूत उमेदवाराच्या घरासमोर अज्ञाताकडून फटाके फोडून शिवीगाळ तर संभाजीनगरात शिंदे सेनेच्या नगरसेवकानं पराभूत उमेदवाराच्या घरासमोर तलवार नाचव एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट so. <laughs>